गुड आफ्टरनून मंडळी, तुमचं स्वागत आहे नवीन ब्लॉगमध्ये. आणि आम्ही बोटीवर चाललोय. अचानक प्लॅन झालाय, यो घेऊन चाललाय, यो माझ्यासोबत
पहिले ब्लॉग मध्ये, पहिल्यांदा ब्लॉग मध्ये आलो.
पहिला काय कोण कसा ते ते दिवशी चिकन रेसिपी दाखवली का मम्मीला? हा, कोण बोलत होत? तर कुठं चाललो आपण? स्टेशन टॉकला चाललोय. आता दोन मिनिटं बसलो, एक माणूस आहे त्याच्याशी काम आहे, तो काम झाला का छू इथून आम्ही मग डायरेक्ट ट्रेन मध्ये बसल्यावर येतं झोपणार आहेत, मी पण झोपणार आहे.
बत्तीस करोडची गाडी, बत्तीस करोडची गाडी जाणार आहे.
बत्तीस करोडची गाडीत जाणार आहेत आम्ही, तर बघत राहा. ट्रेन मध्ये बसलोय जस्ट. काय रे ऐ पैसे बघताय, ऐ इकडं बघ.
काय बोल
गरम होते का नाही? गरम होत आहे,
मग
जाम गरम होतंय मस्त. पाय बी पसरवून बसलोय आम्ही. जागा बघा, स्टेशनला उतरलो. सो गाईज
पोहोचलो.
कुठं होतं?
C S M T Chhatrapati Shivaji Maharaj.
C S M T Chhatrapati Shivaji Maharaj terminal. आणि चाललोय आता बाहेर. ए पुरुषी सर
तो गाईस तुम्ही बघू शकता, लय गर्दी आहे इथे, खूपच.
लय गर्दी आहे. जस्ट आता बोट जवळ पोचलोय. बघू ती मोठी बोट आहे का बघायला लागेल. कुठं आहे पुजारी?
बघ बनियनवर
आपण चढायचं कसं?
बुटा काढायला लागतील, चालत जायला लागेल.
अरे मी ब्लॉग निघली. ऐ ऐ ए पुजारी बाय, ऐ ए इकडं बघ, ब्लॉग चालू आहे.
काय बोलतो?
ऐ काहीतरी बोल ब्लॉग मध्ये. चलो.
सो गाईस बघू शकता तुम्ही. सरळ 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 असू दे.
अजून काय दाखव?
दिला सगळा आता हे आपल्याला खायला तिकडे जावाला.
ये रात्रि के खाने को है और ये भी अंदर जाने दो. चलो. अरे एवढी तर कापली, एवढी कापाची चालू आहे. दादू फुल बॉडी बिडी आहे.
खराच जेवणाचं काम झालं आता.
दादूचा काय मी पण बनियन आहे.
खाली दाखवू नको. रात्रीचे जेवण इकडे इकडे कापते ते पण दाखव.
रात्रीचं जेवण.
सहा टक्के आहे पुजारी, काय करतो चार्जिंग लाव.
बस बंद केला आता.
ए लाईट लाव अलबेला, ए लाईट लाव.
लाईट लाव.
ठीक आहे, आमची फोटो लाव.
काय ए दलिंदर,
ताल्या वाजवीत चालतय असा.
जेवणाची तयारी चालू आहे. इथं जेव काय माहिती काय खाऊ, मच्छी तर खात नाही तरी खायला लागेल मला, खायला खायला लागल. चला खाऊ, आज काय फिरायला आलोय तर. हे
अरे हाय.
काय बोलता
जेवायला जेवायला हे बघा,
तुम्ही मला भाव करून देताय.
काकाने एक नंबर जेवण बनवलाय.
हे दाखवा, हे जेवण बनवा
दाखव मामाला दाखव.
याही जेवण बनवलंय
एकदम मस्त बनवलाय.
दाखव, हे बघ.
हे ब्लॉगर आहे, हे ब्लॉगर आहे. तुम्ही युट्यूबला फेमस व्हाल, सगळ्या लोकांना दिसाल.
यांनी, मला भाव करून दिला. इकडं कांदा लिंबू यो यो बघा. किती वाजलं रे सकाळचं? वाजलं किती?
साडेपाच.
सकाळचं साडेपाच वाजलं. आम्ही आत्ता उठलो. आता बोट चालली सरळ. बघा मांडीवर झोपलाय दादू.
शेंगला चालला तर
गिरीश कुठं चाललं? <laughs> गिरीशचं डोळे बघा.
चाललो मावरा घ्यायला.
बघू आता पुढं जात. आता बोट पोचल उजेर पर्यंत तरी पोचल ते जिथं जायचं तिथं.
एक दीड तासात मच्छी पकडा तुम्ही. जाल टाका,
मच्छी घेऊन आता घरी.
जाल टाकायला सांग. पाचवा लॉबस्टर
घे दादा, चलो. हे बघा आता लॉबस्टर आलेला आहे. हे बघा दादू काय
कुठे
मच्छी आला इथं, लॉबस्टर आला.
किती टाकले ना आपण? हा मग आपण घे टाकले नो.
हा रापणे हा रापणीला चार चार आले ना, जाम झाले.
असं यायला पाहिजे ना.
हे मोठी ते मागं सगळं लॉबस्टर.
हे बोट पोरं ना.
ठेव ठेव, मस्त नको त्याची दोन मत बोलायचं.
होय. दिसन हा.
बोरी बघाल तुम्ही, आता आम्ही पाण्यात सोडू. जे
अंग भरेल एरिया.
वाचलेला पाणी घे हो, मग अंग वाचलं.
ब्लॉगर, ब्लॉगर
रास आलं नाही.
इकडे दाखव क्रिश, मला दाखव.
लॉबस्टर चार चार आले नाही.
हॅलो मोबाईल क्रिश आता.
माझ्या आला ना पुरं ना, तू आला ना पुरं. बाकी अंगाची हो.
थांब रे, धरू तुला. हे राई घरी लवकर Fishing करणं. मला पण वाटायला लागला. थांब रे, थांब थांब थांब.
ए बाबू, कोण पाण्यात जालो करलंस ते खाली जाल फोन.
भेटणार नाही.
मयूर बोला, मला पण तसं वाटायला लागलं उलट.
उलट्याच काढायला लागला चहा पिऊन.
खराब आहे.
बघू शकाल मिनी शार्क कसं बाजूला काढून ठेवलाय. लगेच बोट तोडू शकतो. खतरनाक मासा आहे बघा.
दोन दिवस मरणार पण नाही झालं. तसंच ठेवलं तर दोन दिवस मरत नाही तो.
बघा
तुमच्या हॉस्टेलला काय हवं ते सांगा. लागतंय खायला.
दोन दिवस असाच जिवंत राहतो. दोन दिवस हा मासा असाच जिवंत राहतो.
माझ्याकडे मोबाईल, माझ्याकडे.
तर इथे चार्जरची सिस्टम तुम्ही बघाल बोटीत अशी असते. हे बघा, हे बघा,
असंच बसलोय कौशिक.
हे गेला तुला चौतीस झाली, चौतीस.
कौशिक कसं बसलो आपण?
मयूर माझा पण
असं जसं लागतं इथं.
असंच बसलोय. शपथ.
लागरी गाईज.
सो गाय
आता हे जाल टाकून झाल्यावर आमचं जेवण रेडी होणार.
बघू जेवायला काय आहे.
जेवायला मच्छी
पण लॉबस्टर गेस करा हो किती आहेत, त्याला पाचशे रुपये नक्की देणार.
नक्की करा, नक्की करा. लॉबस्टर इथे आम्ही बोटीमधनं दोन हजार रुपये किलो विकतो. बाकी मार्केटला किती कसं विकतात ते, तुमच्या इथे कसे भेटतात ते सांगा मला.
बालातून असेल.
हा
अठराशे भेटते, अठराशे रुपये किलो भेटते. एक्सपोर्ट इम्पोर्ट होतं इथं माल एक्सपोर्ट इम्पोर्ट
अरे पुजारी नसले.
बाहेर जातो.
हो सर.
अठराशे रुपये किलो.
कट कर देना लॉबस्टर.
नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही हे लॉबस्टर्स बघितले आणि जर तुम्ही करेक्ट सांगितले हे लॉबस्टर्स किती आहेत कमेंट बॉक्स सेक्शन मध्ये, तर मयूर गोवारीच्याकडनं तुम्हाला पाचशे रुपयाचं बक्षीस हे शंभर टक्के तुम्हाला भेटणार.
हा
फक्त तुम्ही कमेंट करून सांगा आणि तुम्हाला उत्तर पण सांगू आम्ही.
हा हा हे किती आहेत गेस करा, जे फक्त आम्हाला माहिती असतील, तुम्हाला नंतर सांगू आम्ही.
ए खालतेस नाही.
नेशील तिथं ने.
कोण
ही बघा है ओ देखो.
माहिती गावात.
होऊन तर दिला नाही पूजा त्यांनी एकदा पण उडीच नाही मारून दिली.
आता असंच चाललोय. ते बोटेन आमच्या चपला विपला राहिल्या. हा?
आता आम्ही बोटीत बघा कशी उडी मारतो माकडागत.
हा?
आणि ती तुम्ही फर्स्ट क्लास बघू शकता तिकडं.
लय लांब आहे. Direct train.